CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सातारा येथे होणाऱ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया 67व्या वर्धापन दिनानिमित्त कवठे महांकाळ तालुका कार्यकारिणी बैठक पार पडली. तसंच तालुक्यातील आणि शहरातील कार्यकर्त्यांच्या निवडी करण्यात आल्या. 3 ऑक्टोबर रोजी सातारा येथे होणाऱ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा 67वा वर्धापन दिनाचं नियोजन संदर्भात कवठे महांकाळ तालुका कार्यकारिणी बैठक आयोजित करण्यात आली होती. या वर्धापन दिनानिमित्त कवठे महांकाळ तालुक्याच्या प्रत्येक गावातून पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य मोठ्या प्रमाणात गाड्यांचा ताफा घेऊन या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत, असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. तसंच तालुकाच्या कार्यकारिणीच्या नव्याने निवडी करण्यात आल्या आहेत. यामध्ये देशिंग गावचे ग्रामपंचायत सदस्य व रिपाई तालुका उपाध्यक्ष सौरभ माने याची पदोन्नती होऊन आज रोजी त्याची युवक आघाडी तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसंच विशाल माने याची युवक आघाडीच्या शहर अध्यक्षपदी, लक्ष्मी शेंडगे यांची महिला आघाडीच्या शहर अध्यक्षपदी व अक्षय कोष्टी याची तालुका संघटकपदी निवड करण्यात आली. तसंच करोली टी गावाच्या उपसरपंचपदी किशन चंदन शिवे यांची निवड झाली. त्याबद्दल त्यांचा तालुका कार्यकारिणीच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे, जिल्हा नेते लालासाहेब वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत व कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष पिंटू उर्फ बाळासाहेब माने यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी नानासाहेब वाघमारे बोलताना म्हणाले की अगदी लहानपणापासून लालासाहेब, आम्ही आणि उपस्थित अनेक कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून नानासो रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली रिपाईच्या माध्यमातून अनेक मोर्चे, आंदोलने तसंच इतर समाज उपयोगी कामे तळागाळातील लोकांसाठी करीत आहोत. कवठे महांकाळ तालुका युवक अध्यक्ष म्हणून लालासाहेब वाघमारे हे चांगले काम करत होते, पण सांगली जिल्हा कमिटीवर ते सध्या जिल्ह्याचे काम करत असल्यामुळे तालुक्यात रिपब्लिकन चळवळ पुढे नेण्यासाठी प्रामाणिक कार्यकर्त्यांना न्याय मिळावा आणि पक्षाला बळकटी देण्यासाठी या निवडी करण्यात आल्या आहेत. त्यामुळे नवयुक्त पदाधिकाऱ्यांनी जोमाने कामाला लागून समाजातील तळागाळातील लोकांना प्रत्येक क्षेत्रामध्ये न्याय हक्क मिळावेत यासाठी प्रयत्नशील राहून रिपब्लिकन पक्षाचे काम तळागाळापर्यंत पोहोचवायचे आहे, असा आशावाद व्यक्त केला. महिला आघाडी तालुका अध्यक्ष मोहिनी कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष मनीषा माने, युवक आघाडीचे उपाध्यक्ष प्रशांत चंदन शिवे, शहराध्यक्ष अमर वाघमारे, IT sale तालुका अध्यक्ष रोहित वाघमारे व सिद्धार्थ वाघमारे यांनी या बैठकीचे नियोजन केले होते. या बैठकीच्या निमित्ताने कोकळे ग्रामपंचायत सदस्य अमित कांबळे, पिंटू चंदन शिवे, पवन करपे, अविनाश वाघमारे, पोपट आठवले, आत्माराम सकटे, सौरभ बनसोडे, प्रज्वल माने, श्रेयस काटे, तेजस माने यांच्यासह अनेक मान्यवर कार्यकर्तेही उपस्थित होते. महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष मोहिनी कांबळे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. CT India News साठी प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.